नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. विधानसभा निवडणुकीपासून सुरू असलेली महायुतीतील धुसफूस अजूनही सुरूच असल्याचे दिसून येत आहे. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर mahayuti सरकारमध्ये मंत्र्यांना शपथविधी झाल्यानंतर खातेवाटप करण्यात आले. खातेवाटप झाल्यानंतर मंत्र्यांना दालने देण्यात आली असली तरी अजूनही तब्बल चौदा मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही. त्यामुळे महायुतीतील वाद अजूनही सुरूच असल्याचे चित्र दिसून येत आहे. आता मंत्री नव्या वर्षामध्येच पदभार स्वीकारतील अशी शक्यता आहे. नागपूर अधिवेशनात फडणवीस सरकारच्या मंत्र्यांनी शपथ घेतली, पण चौदा मंत्र्यांनी अद्याप पदभार स्वीकारलेला नाही. यातील अनेक मंत्र्यांनी मनाप्रमाणे मंत्रिपद न मिळाल्याने नाराजी व्यक्त केली आहे. त्यांची नाराजी संपल्यानंतरच ते पदभार स्वीकारतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला होता. दोन हजार चोवीसचे फक्त काही तासच उरले आहेत. अशा परिस्थितीमध्ये mahayuti सरकारच्या चौदा मंत्र्यांनी पदभार स्वीकारण्याची शक्यता आता कमी राहिलेली आहे. या मंत्र्यांमध्ये अतुल सावे, नरहरी झिरवाळ, भरत गोगावले, गुलाबराव पाटील, जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे, मकरंद पाटील, योगेश कदम, पंकज भोयर, बाबासाहेब पाटील, दत्तात्रय भरणे, प्रकाश आपटीकर, माधुरी मिसाळ आणि मेघना बोर्डीकर यांचा समावेश आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आल्यापासून महायुतीत गोंधळ सुरूच आहे. निवडणूक निकालानंतर सुरुवातीला मुख्यमंत्रीपदाबाबत बराच काळ सस्पेन्स होता. यानंतर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या येत होत्या. मंत्रिमंडळ विस्तारानंतर खात्यांची विभागणी झाली असतानाच आता पालकमंत्री पदावरून महायुतीच्या तीनही पक्षांमध्ये खडाजंगी सुरू आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीतील विजयानंतरही मंत्रिमंडळ विस्तारासाठी सोळा दिवस लागले होते. या मंत्रिमंडळ विस्तारात तीनही पक्षांना सावधगिरी बाळगावी लागली. दरम्यान अजितदादा आणि शिंदे गटामध्येही नाराजी दिसून आली. आता ते प्रकरण शांत झाले असले तरी मुंबई शहर, उपनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, संभाजीनगर, बीड, नाशिक, ठाणे, कोल्हापूर या शहरांच्या पालकमंत्रीपदावरून तीनही पक्षांमध्ये वाद सुरू झाला आहे. यावरून काही जिल्ह्यात तीव्र संघर्ष होण्याची शक्यता आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षांना महाराष्ट्रात आपली पकड प्रस्थापित करायची आहे आणि अशा स्थितीत या तीनही पक्षांच्या बड्या नेत्यांना प्रत्येक खात्यात आणि जिल्ह्यात मंत्री केले जात आहे. त्यामुळे सर्वच पक्षांना पालकमंत्रीपद हवे आहे. महाराष्ट्रातील रायगडमध्ये पालकमंत्रीपदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात संघर्ष सुरू आहे, तर गडचिरोली जिल्ह्यात भाजप आणि शिवसेना यांच्यात वाद आहे. छत्रपती संभाजीनगरमध्येही भाजप आणि शिवसेना यांच्यात संघर्ष आहे. बीडमध्ये भाऊ बहीण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे मंत्री झाले आहेत तरी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच ही सुरूच आहे. राज्यातील जनतेने बहुमताचे सरकार दिले असले तरी सरकार नाराज नेत्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहे. यावर विरोधक लक्ष ठेवून आहेत.